आज महाविद्यापीठ नॉमिनेशन भर भरला गेला माझ्या समवेत आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब होते सोबत जिल्ह्याचे अध्यक्ष राजपूत प्रभारी राणी विजय मॅडम महेंद्र पाटील राजेनप्पा सोबत शिवसेनाजी वसंत चव्हाण राजेशभाई कुंदन संखे प्रकाशदार निकम श्रमजीवीच्या नेत्या स्नेहाताई रामभाऊ वारना राष्ट्रवादीचे आनंदभाई ठाकूर मनसेचे जिल्हाध्यक्ष आर पी आयचे सुरेश जाधव असे सर्व भावते घटक पक्षांचे नेते माझ्यासमोर उपस्थित होते आणि आम्ही आज सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने इथे भाविकेचा उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे फॉर्म भरल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवणाऱ्या निश्चिने सोडवण्याच्या दृष्टीनातून आम्ही वाटचाल करू आरोग्य व्यवस्था जी आहे ती काही वर्षी चांगली सुधारत आहे येणाऱ्या काळामध्ये मेडिकल कॉलेज होतं आहे सिव्हिल हॉस्पिटल होतं आहे ट्रॉमा सेंटरसुद्धा होतं आहे जवाहरला दोनशे बेडचं हॉस्पिटलसुद्धा आहे अशा रीतीने आरोग्य व्यवस्था थोडीशी गतिमान झाली पाहिजे आणि जे पेशंट बाजूने जातात सिलवासला असेल दातारणा घरवेले असेल नाशिक असेल मुंबई असेल ते बऱ्याच दिवशी त्यांना इथेच ट्रीटमेंट मिळेल ह्या दृष्टिकोनातून मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे पी एच सीमध्ये काम केल्यामुळे मला इथल्या सगळ्या स आरोग्य समस्यांची जाण आहे आणि त्यामुळे निश्चितच आरोग्य व्यवस्थेसोबतच इथली बेरोजगारी असेल बेरोजगारीवर बेरोजगा सुद्धा मात करण्यासाठी नवीन नवीन रोजगार उपलब्ध उपलब्ध करण्याचा आमचा निश्चय आहे आणि म्हणून ज्या काय इंडस्ट्रीयल एरिया आहेत गोष्टीर एमर्जन्सी असेल डहाणू असेल पालघर असेल डा कुडूस असेल तर इथे आपण इंडस्ट्रील नवीन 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 इंडस्ट्री, इंडस्ट्री उभारणीसोबत एक्सपान्शन करणं एक्सपाड करणं या यामुळे नवीन रोजगार निर्मिती होऊ शकते आणि ज्या नागरी सुविधांच्या माध्यमातून पाण्याच्या ज्या असुविधा असतील त्यासुद्धा सोडव सोड सोडण्यावर या येणार काळामध्ये आमचा भर असेल गावित त्यांना विमंत्री डावल्यानंतर त्यांनी आज राहिलेमध्ये अनौपस्थिती दाखवलेल्या ते नाराज निश्चित नाही आहेत त्यांचा आशीर्वादसुद्धा मी घ्यायला जाणार आहे गेल्या सहा वर्षामध्ये त्यांनी चांगलं काम केलं परंतु त्याच्यापेक्षा अधिक वेगवान काम करण्याचा आमचा निश्चय असेल आणि त्या अमित साहेबांबद्दल आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेतले खिंदेमेम